नमस्कार. आकाश खूपच हैराण असतो. त्याला काय करावं ते सुचत नसतं. त्यावेळेला मानसी आकाशला म्हणते, आकाश, आकाश भाऊजी, काय झालंय तुम्हाला? तुम्ही असे चलबिचल का आहात? आकाश भाऊजी, प्लीज मला सांगा, तुम्ही प्लीज शांत व्हा. तेव्हा आकाश म्हणतो, का कुणास ठाऊक मला खूप भीती वाटते, एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. मला तर खूपच मन खायला उठल्यासारखं झालंय. तेव्हा मानसी बोलते, आकाश भाऊजी तुम्ही जरा बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. तेव्हा आकाश म्हणतो, नको. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की क्षितिजा खूपच रडत असते. त्यावेळेला संकर्षण भूमीला विचारतो, काय झालंय का हिला, ही एवढं का आज रडतीये? तेव्हा लगेच भूमी बोलते, मला सुद्धा माहिती नाही ही एवढं का रडते ते. खरं तर ही अशी कधी रडतच नाही, अचानक रडायला लागली आहे. हे ऐकून संकर्षणला खूपच मोठा धक्का बसतो. संकर्षण बोलतो, बघा तिच्या पोटात वगैरे दुखत असेल, बघा ना जरा, तिला कोणतं औषध द्यायचं असेल तर तिच्या डॉक्टरांना विचारा. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्हाला काय वाटलं, मी विचारलं नाही का? मी सगळी चौकशी केली, पण खरं सांगायचं तर खूप भीती वाटतेय मला. मला एवढी भीती वाटते की मी सांगू शकत नाही. तेव्हा संकर्षण बोलतो, घाबरण्यासारखं काहीच नाही, तुम्ही उगाच काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र मोठ्यानी भूमी बोलते, नाही, मला खूपच काळजी वाटते. तर इकडे आकाश चलबिचल झालेला असतो. त्यावेळेला मानसी बोलते, काय झालंय काय सांगाल का? तेव्हा लगेच आकाश बोलतो, का कुणास ठाऊक क्षितिजा खूपच रडते असं मला वाटतंय, आणि खरं सांगायचं तर तिला माझी गरज आहे, मी काय करू? तेव्हा मानसी बोलते, खरं सांगू का आकाश भाऊजी, मला सुद्धा कळत नाही की काय सांगावं ते, पण प्लीज तुम्ही शांत व्हा, तुम्ही उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्ही एक काम करताय का, तुम्ही भूमिताईला फोन करा, जेणेकरून ती स्वतः सांगेल ती बरी आहे की नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, नको, भूमीला फोन केला आणि त्या डॉक्टर संकर्षणनी उचलला तर उगाचच तिला कसला तरी प्रॉब्लेम व्हायचा. मला तर आता खूपच काळजी वाटायला लागले, असं वाटायला लागलंय की बस काहीतरी करून मला भूमीजवळ जायला पाहिजे, क्षितिजाला जवळ घेतलं पाहिजे, कारण क्षितिजा खूपच रडतीये. हे ऐकून मोठ्यानी मानसी बोलते, मग एक काम करा, तुम्ही जा, तुम्ही जर का तिच्याजवळ गेलात तर बरं होईल, तुम्ही नका थांबू इथे, तुम्ही जा. तेव्हा आकाश बोलतो, जाऊ ना? त्यावेळेला मानसी बोलते, हो जा, कसला विचार करताय, कसलाही विचार करू नका. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, खूप रात्र झालेली असते, मध्यरात्र असते, क्षितिजा रडायची थांबतच नसते. संकर्षण आणि ओजस मात्र त्यांच्या बेडरूममध्ये झोपलेले असतात.
संकर्षणला क्षितिजाचा रडण्याचा आवाज येत असतो. तो म्हणत असतो, का रडते ही? पण मी काहीच करू शकत नाही. डॉक्टरकडे चला म्हटलं तर ते ऐकतच नाही. ह्या भूमीसुद्धा ना खूपच हट्टी आहेत. आता मला काय करावं तेच कळत नाही. पण मला शांत राहून चालणार नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. पण काय करू मी, मला समजत नाही. तेव्हा मात्र क्षितिजा इकडे रडतच असते. तेवढ्यात आकाश संकर्षणच्या घराजवळ आलेला असतो. तेव्हा तो स्वतःशीच म्हणत असतो, समोरून जर का गेलो तर संकर्षण मला क्षितिजाला भेटून देणार नाही आणि काही झालं तरीसुद्धा मला क्षितिजाला भेटायचं आहे. जोपर्यंत मी क्षितिजाला भेटत नाही तोपर्यंत मी शांत नाही बसणार. आता मला शांत बसावं लागणार नाही. मला लवकरात लवकर काहीतरी निर्णय घेतला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र आकाशचं लक्ष एका पाईपावर जातं आणि तो म्हणतो, नक्कीच या खोलीची लाईट चालू आहे म्हटल्यावरती भूमी याच खोलीत असणार आणि तसंही क्षितिजासुद्धा इथेच असणार. मी या पाईपावरून चढून त्या रूममध्ये जातो. आणि आकाश कसलाही विचार न करता त्या पाईपावरना चढून भूमीच्या रूममध्ये जातो. तेवढ्या क्षितिजावर त्याचं लक्ष जातं. क्षितिजा खूप मोठमोठ्याने रडत असते. तिला रडताना बघून आकाशच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आकाश खूपच हतबल झालेला असतो. त्याला काय करावं तेच सुचत नसतं. तो मोठ्याने बोलतो, भूमी, आणि तो क्षितिजाला भूमीपासून ओढून घेतो. क्षितिजा त्याच्या कुशीत येताच लगेच शांत होते. तेव्हा भूमी आकाशकडे बघतच बसते. भूमी आकाशला म्हणते, आकाश तुला कसं कळलं आपल्या क्षितिजाला तुझी गरज आहे? तेव्हा लगेच आकाश बोलतो, क्षितिजाला माझी गरज आहे हे मला कळणार नाही. भूमी मान्य आहे, लहान बाळाला आईची गरज असते, पण बापाच्या सुद्धा मायेची गरज असते. पण ती माया मात्र तू हिरावून घेतेस भूमी. भूमी, मला सुद्धा क्षितिजाची गरज आहे आणि मला सुद्धा तिच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे, पण तुला मात्र कळतच नाही. तेव्हा भूमी बोलते, आकाश अरे असं का बोलतोस तू? आकाश प्लीज असं बोलू नकोस ना. आकाश प्लीज माझ्या मनाचा तरी विचार कर. तेव्हा लगेच आकाश बोलतो, काय मनाचा विचार करू भूमी? भूमी तूच सांग ना, तू का विचार करत नाही आहेस? अगं तुला कळतंय का, तू उगाचच इकडे येऊन बसलेस, त्यापेक्षा तू जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश प्लीज शांत हो आणि तू आता निघून जा, कारण क्षितिजाचं रडणं थांबलंय. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी एक मिनिट, तू माझ्यापासून लांब होण्याचा निर्णय घेतलायस, पण माझी मुलगी माझी आहे आणि ती माझीच राहणार. एक गोष्ट लक्षात ठेवायची आकाश, कितीही काही झालं तरीसुद्धा ती माझीसुद्धा मुलगी आहे. तेव्हा आकाश बोलतो, आहे ना, ती तुझीसुद्धा मुलगी आहे, मी कुठे नाही बोलतो. पण एक गोष्ट तू सुद्धा लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा क्षितिजावर माझासुद्धा अधिकार आहे आणि मी सुद्धा तिचा बाप आहे, त्यामुळे तिला पाहिजे तेव्हा मी भेटायला येणार. तू कितीही प्रयत्न केलेस, काहीही केलेस तरीसुद्धा. हे ऐकून मात्र भूमीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. भूमीच्या डोळ्यातलं पाणी बघून आकाशच्या मनाला खूपच वेदना होतात. आकाश खूपच घाबरलेला असतो. आकाश भूमीला बोलतो, भूमी प्लीज तू रडू नकोस, तू रडलेलं मला आवडत नाही, माहिती आहे तुला, तरीसुद्धा तू असं का करतेस, प्लीज शांत हो. इकडे संकर्षण स्वतःशीच बोलतो, थांबली क्षितिजा रडण्याची थांबली, बरं झालं थांबली ते, पोर किती रडत होती, खरं तर मला खूप वाईट वाटत होतं. पण भूमीच्या रूममधून आवाज कसला येतोय म्हणून संकर्षण भूमीच्या रूमकडे येत असतो. इकडे भूमी आकाशला म्हणत असते, आकाश मी तुला सर्व सांगेन, मी तुला सगळं काही सांगणार आहे आकाश, पण प्लीज प्लीज आकाश तू आता इथून जा. जर का तू आता इथून गेलास तर बरं होईल, नाहीतर उगाचच गोंधळ होईल. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी खरं खरं सांग, तू मला सर्व सांगशील ना? तेव्हा लगेच भूमी बोलते हो. तेवढ्यात आकाश क्षितिजाला भूमीच्या हातात देतो आणि तिथून खाली उतरलेला असतो. तेवढ्यात संकर्षणची एंट्री भूमीच्या रूममध्ये झालेली असते. तेव्हा लगेच भूमी बोलते, तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, काही नाही, तुमच्या रूममधून आवाज येत होता म्हणून आलो. तेव्हा भूमी बोलते, आता मी माझ्या मुलीजवळ बोलायचं सुद्धा नाही का? तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, प्लीज असा विचार सुद्धा करू नका, माझ्या मनीध्यानी सुद्धा असं काही नाही, तुम्ही असा विचारच का करता भूमी? तुम्ही प्लीज जरा शांत बसाल का? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना, विषय सोडा, मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आकाश आणि भूमी एकत्र येऊन संकर्षणला त्याची बाजू समजावून सांगतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.